गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या आश्रममध्ये त्रिगुणी संगम आहे. एक म्हणजे सर्वप्रथम की या आश्रमासाठी अहोरात्र झटणारा आमचा राजस्थानी ग्रुप, की आपल्याला पाठीमागं पाण्याची टाकी दिसतेय, पाठीमागं बिल्डिंगचं काम दिसतंय. खऱ्या अर्थाने या ग्रुपसाठी किती कौतुक करावा ते कमी आहे, कारण ते राजस्थानहून या ठिकाणी कामाला आलेत, परंतु त्यांची आमुषा असेल, कुणाचा वाढदिवस असेल, ते त्या त्या वेळेला दुसरीकडे कुठं न करता की आमच्यामुळं लेकरांना काहीतरी खायला भेटावा. खरं तर कौ खूप कौतुक. बिल्डिंगचं काम केलं त्यांनी, पूर्ण फरशी बसवली, परंतु जे देईल ते आणि नाही दिलं तरी त्यांच्या पदर त्यांनी जे काम केलं ते घेतलंय, पण त्याच्यात दुप्पट मला पाच पाच सात हजार लिटरची पाण्याची टाकी त्यांच्या पदर बांधून दिली. इतकंच नव्हे, दर दर आमुष्याला या ठिकाणी ते पंगत ठेवतात. याच्या पलीकडे जेव्हा जेव्हा माझे काही किरकोळ काम असेल, मोठं काम असेल, त्या ठिकाणी गेले की त्यांनी नाही म्हणायचंच नाही. आणि आज त्यामध्ये जसे म्हणतात ना, वासरामध्ये लंगडी गाय असावा, तसे त्यांच्यामध्ये आमचे प्रल्हाद मिस्त्री आहे, आमचे ते जीवलग मित्र आहे. आणि प्रल्हाद मिस्त्रींचं त्या दिवशी आमची बहीण वारली आणि त्याची फोन आला, मेरी पंगत. मी त्यांना हा म्हटलो आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी तात्या म्हटले माझी पंगत, त्यांनाही हा म्हटलो, पण डोक्यातच नाही की दोन पंक्ती झाल्या. पण तो खऱ्या अर्थाने दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. आज या दोघांचे बी प- पंक्तीचा आपल्याला भोजनाचा स्वाद घ्यायचा होता, भगवंताकडे आजचं आपलं लिहिलेलं होतं. त्याचप्रमाणे की गेली चाळीस पन्नास वर्षाची परंपरा की आमचे चव्हाण तात्या आणि हे वडगाव पंगू, वडगाव पंगू म्हणजे असं समजा की अनाथ आश्रमाचं माहेरघर आहे. या अनाथ आश्रमाचं माहेरघर आहे. गायला चारा वडगाव पंगाव पंगूवरून, सरपण आणायचं असेल तर तात्याच्या घरून, तांदूळ संपले तात्याला फोन करा, नाही तर पोपट बाबाला फोन करा. मग खऱ्या अर्थाने या वडगाव पंगूचं आणि बाबांचं जे समीकरण आहे, बाप आणि लेक चाळीस वर्ष एकत्र राहत नाही, बाप आणि लेक चाळीस वर्ष राहत नाही. परंतु या वडगाव पंगू पंगूकरांनी इतकं या अनाथ मुलांना प्रेम केलंय की ज्या ज्या वेळेला पाठीमागे कशाला तरी पैसे कमी पडले होते आणि तात्यांना, पोपटरावांना आणि सरपंचाला सहज म्हटलो, त्यांनी त्यावेळेला की मला हा बाबाच्या वाढदिवसाला, की वाढदिवसाच्या वेळेस मी खूप कडकीत होतो आणि बाबांचा वाढदिवस त्यांना सहज सांगितलं की की त्या ठिकाणी एवढे एवढे साधू येणार आहे, साधू आल्यानंतर त्यांना मला पैसा वाटावा लागणार आहे आणि माझ्याकडे तर आज पंक्तीची सुद्धा अडचण आहे. त्या क्षणी तात्याने त्यांनी जवळजवळ पंगत देऊन मला काहीतरी तीस पस्तीस हजार रुपये गोळा करून दिले.
कदाचित त्यांना जर म्हटलं, त्यांचा मुलगा जर म्हटला ना एका याच्यापैकी एखाद्याचा की मला शाळेत पाच हजार भरायचे, तर ते म्हणणारे दोन दिवस थांब, दोन दिवस थांब. परंतु इथं तसं नाही, कारण यालाच म्हणतात घारीन टाकाशी तिची नजर मात्र आपल्या पिल्लांपाशी. कारण हे जे मुलांना प्रेम आहे हे फुकट नाही. कारण ज्या ठिकाणी त्या गावात बाबा जवळजवळ त्या गावचे गुरु म्हटलं तरी चालेल, कारण बाबांचा अनाथ आश्रमाच्या अगोदरचा काळ वडगाव पंगूमध्ये खूप गेला आणि आजही ती परंपरा बरीच खूप गाव खूप गावांमध्ये बाबांनी सप्ते चालू केले, खूप गावांमध्ये बाबांनी, परंतु वडगाव पंगूकरांनी जी प- प्रथा लावून धरली खऱ्या अर्थाने ती खूप अनमोल आहे.
अमृताची गोडी तू.
आणि वडगाव पंगूतून हप्त्यातून कमीत कमी दोनदा तरी कोणीतरी बाबाच्या दर्शनाला, आणि नाही कोणी आलं तर पोपट बाबा आहे. आणि खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा जी आहे ही सुद्धा पूर्वी वडगाव पंगुलाच राहायची. पोपट बाबाच्या घरी मोठ्या पंक्ती राहायच्या. प- कालांतराने आपला आश्रम वाढत गेला, कालांतराने हा कालांतराने आपल्या पंक्ती आश्रम वाढत गेला, मुला मुलं मुली लग्नाच्या वयाचे जास्त होत गेले, आपल्याला बाबांचं वय वाढत चाललं, आपल्याला त्यांच्याकडे जाणं कमी झालंय, परंतु आजही त्यांचं प्रेम आपल्यावर कमी नाही. आणि खऱ्या अर्थाने हा दुसरी अजून एक गोष्ट, आमचा छोटासा चिरंजीव, म्हणजे त्याचा ओरिजिनल वाढदिवस नाही आहे, तुम्ही म्हणशाल त्याचा त्याचा हप्त्यातून दोनदा वाढदिवस करावा लागतो मला, कारण तो त्याला बस वयांच्या मांडीवर. परंतु हे जी बारकली गँग आहे, आता त्याला बसवलं, याचं तोंड बारीक झालं, याचा उद्या वाढदिवस आहे, याचा वाढदिवस कधी, अजून आमची परी आहे, त्याच्यानंतर ही बरीचशी गँग अशी आहे की यांचा वाढदिवस मला कवाही करावा लागतो. म्हणलं मला तो विचार केला, प्रल्हादने केक आणलाय, त्याला काय फक्त नवेच कपडे घालायचे, केक प्रल्हादचा, जेवण वडगाव पंगूकरांचं, प्र प्रल्हाद मिस्त्रीचं. मग मला वाढदिवसाला करायचंच काय, फक्त पाच बाया वावळायचं आणि उठ उठवायचं आणि ओवाळायचं, झाला वाढदिवस. पण तो खऱ्या अर्थाने हे वाढदिवस करायला सुद्धा मागील जन्माचं पुण्य लागतं. मी कधी कधी खूप विचार करतो, कारण का की आज बाबाच्या मांडीवर बसायचं, नक्की त्याचे ते गेले ज्यावेळी समजा असतील वारले, त्यांचं दुर्भाग्य असेल, पण तो खूप मागील जन्माचा भाग्यवान आहे. अरे मी बाबाचा सगळ्यात लहान भाऊ असून अजून मला बाबाच्या मांडीवर बसायला नाही भेटलं.
आणि हे सगळे पिल्ल बाबाच्या मांडीवर राहतात. याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे? याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे? इथं इथं हप इथं हप्त्यातून वाढदिवस साजरा करायला तुमच्या घरच्या पोरांचे होणार नाही, पण त्याचा कारण लेकराचा हट्ट पुरवायचा असतो. आणि खऱ्या अर्थाने त्याला वाढदिवसाच्या दाद्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तर मग तसंच तुम्हाला सगळ्यांना सांगून जाईल की आपल्या अनाथ आश्रमाची लाडकी कन्या की जिच्या जन्मताच बाबांनी डोक्यावर हात ठेवला आणि आज ती थायलंड खेळून आली, महाराष्ट्र, त्याच्यानंतर पूर्ण राज्य, मग केरळ असेल, ओरिसा असेल, हैदराबाद असेल, गोवा असेल, तामिळनाडू असेल, अशा ह्याच्यात खेळत खेळत तिची उद्या I P L match आहे चार दिवसाची आणि त्या ती त्या I P L मॅचसाठी चाललेली आहे. तर मी तुम्हाला इतकीच विनंती करेल की जसा बाबांचा आशीर्वाद आहे तसा तुमचाही तिच्यावर आशीर्वाद असून द्यावा. मी दुर्गालाही विनंती करेल की दुर्गाने या ठिकाणी यायचं आहे आणि भरभरून यानंतर तिची फिलिपाईन्स या देशात निवड झालेली आहे आणि अगदी वय बारा वर्षे आहे आणि या बाराव्या वर्षी तिनं नुसतं लासलगावचंच नाही किंवा अनाथ आश्रमाचंच नाही तर महाराष्ट्राचं नाव, आपल्या भारताचं नाव भारताच्या बाहेरच्या देशांनी नेलंय. आता ती थायलंड खेळून आली, थायलंडमधून तीन मेडल घेऊन आली आणि I P एलला पहिलीच मुलगी आहे की आपल्या भारतातली स्केटिंगच्या I P एलमध्ये तिचा नंबर लागेल, कारण थायलंडमध्ये नंबर आल्यामुळे तिचा I P एलला पण नंबर लागला आहे. आणि ती उद्यापासून, उद्या मी या ठिकाणून सकाळ म्हणजे पहाटे पाचला या ठिकाणी निघणार आहे. तिची प उद्या चार वाजता मॅच आहे, परा दिवशी मॅच आहे आणि रविवारी मॅच आहे. तर तुमच्या सर्वांचा तिला आशीर्वाद असून द्यावा मी एवढीच विनंती करेल. त्याचप्रमाणे प्रल्हाद दादाला वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्यायच्या, कारण मी जेव्हा जाईल तेव्हा दुकानातून काही उचलून आणतोय, कारण दुकान घरचंच आहे. आणि प्रल्हादही कधी म्हणला नाही की हो तुम्ही कशाला चालवलं. खऱ्या अर्थाने म्हणून मी बाबाजींच्या वतीने, सर्व आश्रमी विद्यार्थ्यांच्या वतीने, आमचं वडगाव पंगुजय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने प्रल्हाद मिस्त्रींना वाढदिवसाच्या खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा देईन. त्यांचं आयुर् आरोग्य आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटीचं जावं. त्यांच्या हातातून देशकार्य त्यांच्या हातातून देशकार्य घडावा आणि त्यांचे असणाऱ्या बायकोची सेवा मात्र भरपूर घडावा. बरं, या ठिकाणी दुर्गाचा सत्कार सरपंच.